श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1522व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण अंगारक चतुर्थी, मंगळवार 25 जून 2024. आज अंगारिका चतुर्थी. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 140, दिनांक 28/3/1992. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या दिनांक 17/1/1992 रोजी झालेल्या मासिक बैठकीत परमपूज्य सद्गुरूंनी स्वतः उपस्थित राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, सर्वसामान्य जी कामं असतात ती कामं होतच असतात, पण आपल्या पाठीमागे जर आशीर्वाद आहेत, आपली श्रद्धा तेवढी आहे, आपला भाव तेवढा आहे, तर आपल्या मनात संशय का येतो? आणि हा संशय जो येतो हा आपला कमीपणा आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या गुरूंचे आशीर्वाद, शक्ती आपल्या पाठीमागे आहे. आपल्याला काहीही भय धरायचे कारण नाही. आता संशय लवकर जाणे शक्य नाही. संशय हा जो उद्भवतो तो अन्न दोषामुळे उद्भवतो. आमच्या सांगण्यातून ह्या बऱ्याच वेळा गोष्टी आलेल्या आहेत की तुम्ही जेवढे जेवढे पवित्र राहाल, पवित्र अन्न खाल, तेवढे तेवढे पवित्र विचार यायला लागतील. आचार, विचार आणि उच्चार. आचाराची बैठक जर उत्तम असेल तर विचारही उत्तम येतात आणि विचार उत्तम असतील तर उच्चारण सुद्धा उत्तम असतं. आता तुमच्यासारख्या व्यवहारी माणसाला हे किती जमेल ते मला सुद्धा समजतंय, पण प्रत्येकाने आपल्याला हे कसं जमेल की जास्तीत जास्त पावित्र्य आपण कसं पाळू शकू, तस तशी तुमची भक्ती दृढ होत जाईल. आणखी 10 वर्षांनी ही केंद्र आध्यात्मिक केंद्र म्हणून लोक पाहायला लागतील. तर तुमच्या आचरणामध्ये आमूलाग्र बदल होणं, सर्वसामान्य माणसासारखे तुम्ही न राहता त्यांचं पावित्र्य सांभाळणं, त्याचा अभिमान बाळगणं हे तुम्हा लोकांचं मुख्य कर्तव्य आहे.
नाहीतर आता काय, सत्संगाच्या बैठकीला महिन्यात गेलं एकदा की संपलं. सत्संगाला आपल्या अंगांपैकी एक कृपांग समजलं पाहिजे आणि तुम्ही लोक जेवढे पवित्र राहाल, शुद्ध राहाल, चांगले विचार कराल, कधी अभद्र बोलणार नाही, अभद्र खाणार नाही, तो विचार सुद्धा तुम्हाला कधी शिवणार नाहीत. असे जसजसे दिवस येतील तस तशी तुमची योग्यता वाढेल. तुमच्या जीवनात ही जी व्यक्ती आली ही खरोखर कोणाला दर्शन देणाऱ्या व्यक्ती नसतात. त्या कधीही बोलत नाहीत, कोणाला काही सांगत नाहीत. ही अधोमुख करून बसलेली माणसं असतात. पण तुमच्या समोर मी सन्मुख बसलेलो आहे, तेव्हा ह्याचा विचार तुम्ही लोकांनी केला पाहिजे. आमचे हे चरण आहेत, तुमच्या प्रपंचात कुठेही अडथळा येणार नाही, व्यत्यय येणार नाही. आणि तुम्ही अशीच भावना ठेवली तर तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे कुठलेही दुःख होण्याची शक्यता नाही. गुरुकृपेचं महत्त्व हे अनादिकालापासून लोक वर्णन करीत आलेले आहेत. तुमच्या डोळ्यासमोर ज्ञानेश्वराचं उदाहरण आहे, आद्य शंकराचार्याचं उदाहरण आहे, श्रीपाद वल्लभांचं उदाहरण आहे. तेव्हा अन्य असे सिद्ध पुरुष पुष्कळ होऊन गेले. त्या सगळ्यांचा विचार जर केला तर ही परंपरा अनादिकालापासून चालत आली आणि ती आजही टिकून आहे. तेव्हा सत्संगाच्या बैठकीला जायचं, तारीख किती, वार कोण आहे याचा विचार न करता तुम्ही हा विचार करीत जा की महिन्याचं पूर्णत्व सत्संगाला आल्यावर पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येकाला मी जे आता सांगतोय त्याचा प्रत्येकाला अनुभव येईल, पण तुम्हाला आता खरं तुमच्या डोळ्यासमोर साध्य बसलेले आहे. अहो, आजकाल लोकांशी गुरूंची भेट होत नाही. आजकाल जे गुरु पाहायला सापडतात, आता काय मी जास्त बोलू नये, ते तुम्हा लोकांना माहीतच आहे, पण हे तुमच्या डोळ्यासमोर साध्य बसलेलं आहे. आता साध्य असल्यावर आपल्याला साध्य करून घ्यायला काय अवघड आहे? मला तुम्ही सांगा, वाहतं पाणी जर आहे त्याचा केव्हाही उपयोग करून घेता येतो. तसे हे गुरुकृपेचे वर्णन आहे. ते अशा पद्धतीचं आहे की न बोलण्यात बोलणं असतं, न सांगण्यात सांगणं असतं. त्यांनी कृपादृष्टीनं तुमच्याकडे पाहिल्याने हे आपोआप साध्य होतं. आम्ही जे तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहतो ते आम्हाला सुद्धा समजत नाही. काय ती दृष्टी असेल, काय तो अनुभव येत असेल, काही आम्हाला सांगता येत नाही. पण एक लक्षात येतं की त्याद्वारेच ते होत असतं. गुरुसुद्धा मनुष्याच्या रूपानेच अवतरतो आणि तो सगळ्यांना ज्ञान देऊन आपलंसं करून घेतो. आपला धर्मच एवढा मोठा श्रेष्ठ, त्याला वैदिक सनातन धर्म म्हणतात. हा समुद्रासारखा आहे किंवा आकाशासारखा अथांग पसरलेला आहे.
हा धर्म टिकला तर इतर पंथ वगैरे टिकणार आहेत, नाहीतर इतर पंथ टिकण्याची काही शक्यता नाही. ह्या बाकीच्या ज्या आहेत त्या समुद्राच्या खाड्या आहेत. अथांग पसरलेला हा एकच समुद्र आहे. तर तो समुद्र टिकला तरच खाड्यांना पाणी येणार आहे, नाहीतर शक्यता नाही. मग तो मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, बौद्ध असू द्या, जैन असू द्या, शाक्त असू द्या, वैष्णव असू द्या,
हे सगळे पंथ आहेत. तुम्हाला सांगतो, या पंथाचा मूलाधार कुठे असेल तर त्या वैदिक सनातन धर्मामध्ये आहे, बाकी कशातच नाही. आपण जी नगरला पद्धत सुरू केली आहे, परंपरा सुरू केली आहे, ही गुरु परंपरा आहे. आपण कुठलाही पंथ स्थापन करीत नाही, पंथाचं अनुकरण करीत नाही. ह्या धर्मामध्ये जिवंत व्यक्ती जन्माला येऊन सुद्धा धर्म आचरण करणं हेच त्याचं काम आहे. आम्ही धर्म आचरायला लागतो की तुम्ही आपोआप कर्म करायला लागाल. कर्म करणे हे काही सोपं काम नाही. तुम्हाला जी आज भावना येते की आपण त्यांच्याकडे दर्शनाला जावं, त्यांचे दोन शब्द ऐकावेत, आपल्याला त्यांचा सहवास लाभावा, हे कशामुळे होतं? आम्ही धर्म आचरतो म्हणून होतं. तुमच्या संगतीत धर्माचं शिक्षण घ्यायला कोणी आलं का मला सांगा, किंवा तुम्हाला पाहून असं तरी कोणी केलं का मला सांगा. ते होणे शक्यच नाही. त्यांच्यासाठी ही परंपरा चालवावी लागते आणि हीच परंपरा सर्वात श्रेष्ठ आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.